आशिया खंडातील सर्वात मोठी पगारदार कर्मचाऱ्यांची बँक म्हणून दि. म्युनिसिपल को-ऑपरेटिव्ह बँकेची ओळख आहे. नुकत्याच झालेल्या पंचवार्षिक निवडणुकीत हजारो कर्मचाऱ्यांचे मतदान झाले. तथापि, मतमोजणी दरम्यान निवडणूक कर्मचाऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात हेराफेरी झाली असून मतचोरीचा प्रकार झाल्याचा दावा जय सहकार पॅनलच्या वतीने करण्यात आला आहे. या मतचोरी संदर्भात उपलब्ध असलेली व्हिडिओ क्लिप व पुरावे निवडणूक निर्णय अधिकारी तसेच राज्यपाल, मुख्यमंत्री आणि सहकारी मंत्री यांच्याकडे सादर करण्यात आल्याची माहिती आज प्रसारमाध्यमांना देण्यात आली.
आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
कारण एका सत्य सत्य गोष्टीला आपण आज साक्षीदार होत आहेत. आमच्यावर, आम्ही एज्युकेटेड लोक असून आमच्यावर ज्या प्रकारे अन्याय झाला त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण इथं आज जमा झालो आहोत. आशिया खंडात सर्वात मोठी पगारदार लोकांची बँक आहे म्युनिसिपल को-ऑपरेटिव्ह बँक. त्याचं इलेक्शन 21 तारखेला 9 ते 5 या कालावधीत पूर्ण मुंबईत 24 सेंटरवर आणि 94 बूथमध्ये याची निवडणूक प्रक्रिया पार पडली व 22 ऑगस्टला कॉटन ग्रीन येथे या निवडणुकीची मतमोजणी सुरू होती. मतमोजणी सुरू असताना बऱ्याच बऱ्याच ठिकाणी मतमोजणी अधिकारी मतमोजणीत भ्रष्टाचार घोटाळा करत असताना निदर्शनास येत होतं. निदर्शनास आल्यानंतर आम्ही आमचे मतमोजणी प्रतिनिधी वेळोवेळी अधिकाऱ्यांना ते दाखवून देत होते. त्यांना रायटिंगमध्ये पण बऱ्याच उमेदवारांनी रायटिंगमध्ये सुद्धा दिलेलं आहे. असं असताना त्यांनी संध्याकाळी 7च्या दरम्यान मतमोजणी प्रक्रिया, फिजिकल मतमोजणी प्रक्रिया म्हणजे टेबलवर आमच्या समोर, आमच्या प्रतिनिधीच्या समोर जी मतमोजणी प्रक्रिया होती हे 7-7:30च्या दरम्यान संपली होती. आणि त्याच्यानंतर जे 3 ते 4 तास, 5 तास निवडणूक निर्णय अधिकारी श्री काळे यांनी आम्हाला सर्वांना तिथं खाली बसवून ठेवलं, आयडली बसवून ठेवलं आणि त्यावेळेत त्यांनी कुठलाही उमेदवार किंवा उमेदवाराचा प्रतिनिधी समोर नसताना फिजिकल मतमोजणी झालेले आकडे कम्प्युटरमध्ये टाकताना त्यात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा मी तुम्हाला सांगू इच्छितो. त्यांनी नंतर 1-1:30च्या दरम्यान डायरेक्ट उमेदवाराचे नाव आणि मतदान जाहीर केलं, विजयी कॅन्डिडेट जाहीर केले. विजयी कॅन्डिडेट जाहीर केल्यानंतर आम्ही त्वरित कुठलाही वेळ न लावता त्यांना दुबारा मतमोजणीसाठी आम्ही मागणी केली, परंतु त्यांनी आम्हाला पोलीस प्रशासनामार्फत आमच्यावर दबाव आणून आम्हाला अडवून ते विदाऊट प्रोसिजर तिथून ते निघून गेले. इव्हन त्यांनी विजयी उमेदवारांना सुद्धा विजयचे सर्टिफिकेट सुद्धा दिले नाहीत आणि तिथून निघून गेले. नंतर आम्ही पोलीस प्रशासनाला पण याबद्दल आमची मागणी केली, आम्हाला रिकाउंटिंग हा राईट्स आहे लोकशाहीतला, तुम्ही रिकाउंटिंग देत का नाही? तर पोलीस प्रशासनाने सांगितलं की काळे साहेबांचा फोन आता बंद आहे, म्हणजे इमिजिएट त्यांनी मोबाईल बंद करून ठेवला. आणि आम्ही खूप 3-4 वाजेपर्यंत आम्ही तिथंच उपोषणाला बसायची पण तयारी केली होती, परंतु सिनियर PI यांनी आम्हाला सांगितलं की हायकोर्टाचे ऑर्डर्स आहेत की तुम्ही मुंबईत कुठेही उपोषणाला बसू शकत नाही, तुम्हाला आझाद मैदानावरच उपोषण करावं लागेल. अशा प्रकारे आमच्यावर दबाव टाकून आणि एकदम चुकीच्या पद्धतीनं, महाराष्ट्र हा लिडिंग राज्य आहे, त्या लिडिंग राज्यात मुंबई हे मुंबईसारख्या शहरात आणि आमच्यासारख्या सुशिक्षित लोकांच्यावर जर असा अन्याय होत असेल तर लोकशाही वाचवणं मला वाटतंय नक्कीच लोकशाही खतऱ्यात आहे समजायला काय हरकत नाही. धन्यवाद.
महानगरपालिकेच्या महापालिकेच्या कर्मचाऱ्याची बँक आहे आणि इथे कर्मचारी इथे बँकेमध्ये सभासद आहेत. या आज रोजी बँकेचे एकूण 60,000 सभासद आहेत आणि त्या 60,000 सभासदांपैकी 29,000 सभासदांनी मताचा आपला अधिकार बजावलेला आहे. मताचा अधिकार बजावत असताना आज मला बोलू इच्छितो की एक गंभीर मुद्दा म्हणजे आला, आम्ही इथे आपल्याला आलेलो आहोत. म्युनिसिपल कॉपरेटिव्ह बँकेच्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर मतचोरी झालेली आहे. ही घटना केवळ एका उमेदवाराची किंवा गटाची नाही, तर लोकशाहीवर घाला घालणारी आहे. म्हणून आम्ही सर्व निवडणूक अधिकारी माननीय काळे साहेब यांना वारंवार आम्ही सांगितलं, त्या टेबलावरती जेव्हा काउंटिंग होते, मग आमदारकीची निवडणूक असो, लोकशाहीची असो, टेबल काउंटिंग होत असताना पहिली फेरी झाली की ते घोषणा करतात, या उमेदवाराला इतके मतं पडले, दुसऱ्या मतदाराला इतके मतं पडले, पण तशी काही त्यांनी घोषणा केली नाही. आणि जेव्हा आम्ही एका टेबलवरती, मी आपल्याला सांगू इच्छितो, एका टेबलवरती जेव्हा माझ्या नावाची काउंटिंग चालू होती तर मला एकूण मतं एक मतं मला एकूण मतं पडले 75 आणि त्यातून 5 मायनस करून संबंधित जे विजयी उमेदवार त्याला दिले गेली. दुसरे मुकेश घुमरे यांना 84 मतं पडली, त्याला 81 मतं दिली आणि 23 मतं दुसऱ्या उमेदवाराला दिली. मुंजागिरी जे माझ्या बाजूला बसले त्यांना 39 मतं पडली आणि 30 मतं दाखवून 9 मतं मायनस करून संबंधित इंदर राठोड म्हणून आता विजयी उमेदवार आहेत त्याला दिली गेली. तर अशा प्रकारे मतचोरी करताना आम्ही त्यांना पकडलं गेलं. पकडल्यानंतर त्या तिथे ताबडतोब शासनाचे माणसं निवडणूक बसले आणि तो टेबल त्यांनी आम्हाला क्लिअर करून दिला. परंतु 19 उमेदवार आणि टेबल त्यांनी लावले 94, 19 उमेदवारचे प्रतिनिधी एकूण म्हणजे 29 34 म्हणजे 94 टेबलवरती त्यांनी मताची चोरी केलेली आहे. आम्ही असे अनेक टेबल त्यांना दाखवून दिलं, परंतु त्यांनी लोकशाहीचा गळा दाबला. आम्ही त्यांना सांगितलं जागेवरती, मी स्वतः माझ्या सगळ्यांना सांगितलं, साहेब कुठेतरी आमचा अन्याय होतोय, आम्हाला आपण आपलं जे डिपॉझिट असेल, जे आपली प्रक्रिया असेल त्या डिपॉझिट घ्या आणि आम्हाला रिकाउंटिंग द्या. आज तुम्ही कर्मचाऱ्यांना सोडलेला आहे, उद्या द्या रिकाउंटिंग, परवा द्या, आम्हाला चालेल. पण त्यांनी पोलीस बळाचा वापर केला आमच्यावरती आणि पोलिसाला थांबवून तिथून त्यांनी पळ काढलेला आहे. मी आपल्या त्यामार्फत महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याला बोलू इच्छितो की आम्ही एक कर्मचारी आहोत महापालिकेमध्ये आणि 3-3 4-4 वर्ष माझे हे सगळे सहकारी एक एक चौक्यावरती कांदोली असो, बोरिवली असो, पिसे पंधरापूर असो, सभासद पोहोचतात. बँकेतून आम्ही तुम्हाला काय सेवा देऊ त्यांच्या माध्यमात पोहोचून आमच्या लोकांनी मताची मागणी केल्यानंतर असा त्या टेबलवरती 94 टेबलवरती फक्त एकच माझी निशाणी, माझ्या सहकार पॅनलची निशाणी होती श्रीफळ, दीड नारळ, दीड नारळ दिसत होते, फक्त दीड नारळ. तर दीड नारळ गेले कुठे आणि कपशी आली कशी? आज महापालिकेमध्ये इतका रोष आहे कर्मचारीमध्ये, सभासदामध्ये की जय सहकार पॅनल गेली 10 वर्षे अस्तित्वात आहे आणि हे कसं काय झालं? शक्यच नाही. आम्ही मतदान केलेलं आहे, ते होऊ शकत नाही. आणि आम्ही प्रचार करत असताना, आम्ही जेव्हा प्रचार करत होतो तर तिकडे आम्ही बघितलं की सहकार पॅनलचे जे कपशीवाले होते ते कुठल्याही चौक्यावर कुठल्याही मतदारसंघात पोहोचलेले नाही. तर आम्हीच पोहोचलो आणि आम्ही मताची मागणी केली आणि भराभरात प्रचंड पावसामध्ये लोकांनी उतरून आम्हाला मतदान केलेलं आहे. मला एक तुम्हाला बोलायचं वाटतं की आपल्या माध्यमातून कुठेतरी लोकशाहीचा गळा घोटू नये आणि ही मतचोरी कुठे थांबावी आणि आमच्या ह्या जय सहकार पॅनलच्या 19 उमेदवाराला परत फेर निवडणूक, फेर मतदान व्हावं आणि आम्हाला न्याय मिळावा. याच माध्यमातून आम्ही जय सहकार पॅनलतर्फे माननीय निवडणूक अधिकाऱ्याला पत्र दिलं. आम्ही 22 तारखेला महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे, राज्यपालांना पत्र दिलेलं आहे, सचिवांना पत्र दिलेलं आहे, सहकार मंत्र्यांना पत्र दिलेलं आहे, त्यांना मेल केलेला आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आणि आम्ही ताबडतोब कोऑपरेटिव्ह कोर्टामध्ये आम्ही दावा दाखल केलेला आहे. आजच आम्हाला समज मिळालेले आहे. आम्ही मनोज हाऊसला परत दिलेली आहे, बँकेला परत दिलेली आहे. एकूण 153 उमेदवार आहेत, त्यांना आज आम्ही परत देणार आहोत त्याची. आणि 9 तारखेला आम्हाला ती केस दाखल झालेली आहे. आम्हाला आशा आहे आपल्यातर्फे जो आपणच मला आणि माझ्या लोकांना न्याय देऊ शकता आणि त्या आशेने मी पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि आपल्याला काही मला विचारायचं आपण नक्की मला विचारू शकता. आज माझ्याकडे अनेक पुरावे आहेत. एक बघा, ही माझे हे माझ्या मध्यस्थाच्या बाजूला बसले, फक्त आणि फक्त 47 मतं कमी पडले म्हणून रिकाउंटिंग दिली नाही. दुसऱ्या तिथे उमेदवार माझे बसले प्रदीप सावंत, त्यांना 56 मतं कमी पडले म्हणून रिकाउंटिंग दिली नाही. एक माझ्या बाजूला अनिल राठोड बसलेला आहे, तिथे माझ्या बाजूला 240 मतं पडले म्हणून रिकाउंटिंग दिलेली नाही. 584 मतं पडले कमी तरी रिकाउंटिंग दिली नाही. म्हणून तर कुठेतरी आर्थिक व्यवहार झाला असावा असं आम्हाला इथं वाटतंय आणि आम्हाला न्याय दिलेला नाही. तर आम्हाला आमच्या पोलिसांचा बळाचा वापर करून ते निघून गेले आणि त्यांनी तिथे आम्हाला काही उत्तर दिलं नाही. माझी व्हिडिओ आहे, मी ज्या किती नंबर टेबल 58 टेबलवरती जेव्हा माझं ही मताची चोरी पकडली तर ज्या एक अधिकारी होता जो काउंट मत वाढत होता, त्याचं नाव आहे, तो मंत्रालय कामाला आहे, राजेश चव्हाण, त्याला आम्ही पकडलं आणि निवडणूक अधिकाऱ्याने त्याला वर बसवलं स्टेजवरती आणि सांगितलं मी याच्यावर FIR दाखल करतो, पण त्यांनी त्याच्यावर FIR दाखल केली नाही, त्याला पळवून लावलं. अशा पद्धतीने निवडणूक अधिकाऱ्याचा इथे गैरवर्तन आहे. आणि त्यांनी ते पण मतं जी आमची दिली, इंदर राठोड जे आता विजयी उमेदवार आहेत, विजय जाधव जे विजयी उमेदवार आहेत, त्यांना आमची मतं ही चोरी करून दिलेली आहे. मुद्दा होता फेर मतदान मोजणीची मागणी आम्ही करतो बॅलेट पेपरवरती, त्यांच्या समरीवर नाही. कारण की जेव्हा समरी काढतो त्यावेळेस आमचे प्रतिनिधी वर बोलवले पाहिजे, त्यांनी आमचे प्रतिनिधी बोलवलेले नाही. आणि प्रत्येक राऊंडला त्यांनी अलाउन्स केलं पाहिजे कुणाला किती मतं पडले, ते काही त्यांनी केलेलं नाही. त्यांनी डायरेक्ट विजयी घोषित केले आणि निघून गेलेले आहे. आता आपला मुद्दा होता कोर्टात आम्ही गेलो होता. आम्ही 22 तारखेलाच कोर्टाचे वकील केलेला आहे, कोर्टात आम्ही गेलेलो आहोत, त्यांना पहिली नोटीस गेलेली आहे, कोर्टाने आम्हाला 9 तारीख दिलेली आहे. समन्स आज आम्हाला भेटले, आम्ही आताच मनोज हाऊसला आणि बँकेला नोटीस द्यायला आहोत. आता 153 उमेदवार आम्हाला नोटीस द्यायची, ती आम्ही आता सेव्ह करूया. चौकीमध्ये आम्ही गेलो होतो, कुठं पोलीस स्टेशन? काळा चौकी पोलीस चौकीत गेलो होतो, त्यांनी आमचं पत्र घेतलं नाही, परंतु ऑनलाईन आम्ही CPला कंप्लेंट केलेली आहे आणि फौजदारी गुन्हा दाखल करायला सांगितलेला आहे. आणि ज्या ज्या अधिकारी तिथे होते त्यांचे सगळ्यांचे नावं टाकून मी त्यांना पत्र दिलेलं आहे. तिथे उमेदवाराच्या प्रतिनिधीचे कार्ड वाटप केले गेले होते आणि मला असं वाटतंय की तिथे प्रतिनिधी कमी होते आणि प्रतिनिधी कोण असतो महापालिका बँकेमध्ये महापालिका कर्मचारी असला पाहिजे, परंतु तिथे सगळे बाहेरचे लोक होते. एक राजू काळे म्हणून रायगड बँकेचा माजी अध्यक्ष, तो पण आतमध्ये बसलेला होता. एक मानव भोईरचा मॅडम सांगितलं मुलगाच आतमध्ये उभा होता, त्यांना काही गरज नाही. बघा आम्ही 43 नंबर टेबलवरती एक त्यांची चोरी पकडलेली आहे. माझा एक उमेदवार बोलतोय की तुमच्या ह्या टेबलवरती 50,000 बंडल का आलेला आहे, तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की आतमध्ये हे आम्हाला DDR वरला पैसे द्यायचे म्हणून हा व्हिडिओ पैसे घेतलेले आहेत. असे अनेक टेबलवर अफरातफर झालेली आहे, अनेक टेबलवरती. आणि तिथे पोलिसांचा पण बंदोबस्त होता, पण तेवढा जसा पाहिजे त्या पद्धतीने नव्हता. आणि मतमोजणीसाठी कोणी ये कोणी जा या पद्धतीने होतं. DDRने सांगितलं निवडणूक अधिकाऱ्यांनी की इथे मोबाईल बंद केला पाहिजे, मोबाईल आतमध्ये आणले नाही पाहिजे, परंतु सगळ्यांकडे मोबाईल होते, सगळे मोबाईल चालू होते. या पद्धतीने ही निवडणूक जी पार पडलेली आहे. 2015ची मी निवडणूक बघितली, 2020ची मी निवडणूक बघितली, अशा पद्धतीने निवडणूक झालेली नाही. पण ह्या निवडणुकीमध्ये फार मोठा घोटाळा झालेला आहे आणि हे कुठेतरी बाहेर यायला पाहिजे आणि लोकशाहीच्या अधिकारामध्ये आम्हाला अधिकार मिळाला पाहिजे.
15 मध्ये पॅनल टाकला, 19 पैकी 13 लोक निवडून आले. 20 मध्ये परत पॅनल टाकला, 19 पैकी माझे 15 लोक निवडून आले. 2009 मध्ये मी जिल्हा बँकेला अपक्ष उभा राहिलो, तिथे पण मी डायरेक्टर झालो. 2000 आता पण मी तिथे डायरेक्टर आहे. महाराष्ट्राची सरकार सरकार मिळून निवडून आलेलो आहे. आणि दुःख काय वाटतं, माझा हक्काचं मत मला मिळालं पाहिजे, मी तुमचं मत मागत नाही. आणि ह्यासाठी आम्हाला सगळ्यांना दुःख आहे. आणि 6 जण माझ्या आनंदच नाही, माझ्या चेहऱ्यावर म्हणजे आनंद नाही.
वर्ष इलेक्शन बघते आणि त्याच्या आधीचं सुद्धा 5 वर्ष मी इलेक्शन बघितलेलं आहे. पण हा जो प्रकार घडलेला आहे हा अतिशय वाईट घडलेला आहे. असा प्रकार कधीच आम्ही बघितला नव्हता. आणि मला एवढंच सांगायचं आहे की मी बाहेर होते, मी पोलिसांना सांगत होते की साहेब आतमध्ये अनेक लोक घुसलेले आहेत जे प्रतिनिधी पण नाहीत, फक्त उमेदवार आहेत आणि उमेदवारांबरोबर अनेक लोक घुसलेले आहेत. एक आमचे कॅन्डिडेट त्यांचा मुलगा आतमध्ये होता, मुलाचं काय काम होतं. शिवाय अनेक असे राजू काळे म्हणून एक आहेत, ते देखील आतमध्ये बसले होते. आता हे राजू काळे कोण आहेत हे माहिती नाही, पण अनेक असे लोक आहेत की ते तिथे बसले होते. आणि हे साहेब नावं घेणं फार गरजेचं आहे, कारण का आम्हाला संशयास्पद काही गोष्टी असतात आणि हे मी म्हणून बोलते आपल्याला. मी स्वतः उमेदवार नसताना मी बाहेर उभे होते, मी कुठेही उल्लंघन केलेलं नाहीये. त्यामुळे हे सुद्धा अधिकारी लोकांनी सांभाळलं नाहीये. जर मोबाईल तुम्हाला वापरायचे नाहीये, सुरुवातीला फक्त अनाउन्समेंट केली होती मोबाईल वापरायचा नाही, पण प्रत्येक स्टाफकडे मोबाईल होता. असे आमचे सगळे उमेदवार सांगतायत की प्रत्येक स्टाफकडे मोबाईल होता. मग उमेदवाराला आणि ह्यांना मोबाईल कसा वापरायला दिला, हा एक माझा प्रश्न आहे. पळ काढतायत त्याचा देखील व्हिडिओ आमच्याकडे आहे. मदने साहेब आपल्याला रिकाउंटिंग मागतायत, हा देखील आपल्याला व्हिडिओ आहे. आणि असे अनेक पुरावे आपल्याकडे आहेत, त्यामुळे आम्हाला कुठेतरी न्याय मिळावा हे आम्ही वाट बघत आहोत.
करायसाठी असतो. शीट आमच्या समोर जर काउंट केलेली शीट आहे तर ती शीट सील करून ठेवायची गोष्ट नाहीये, परंतु त्यांनी त्या शीट आम्हाला उपलब्ध करून न देता मी परत शनिवार रविवार सुट्टी होती, सोमवारी सकाळी मागणी केली तर काळे साहेबांनी सांगितलं की आम्ही ते सील करून ठेवले, तुम्ही कोर्टातनं मागणी करा. म्हणजे त्यांचा जो ॲटिट्यूड आहे, जो त्यांचा वागण्याची पद्धत आहे ती सरळ सरळ काहीतरी इथं काळाबेरं झालेला आहे आणि म्हणून ते टाळाटाळ करत आहेत, हा माझा स्पष्ट आरोप आहे.
हा व्हिडिओ आम्ही इथे काढलेला आहे. आम्ही रिकाउंटिंग मागतो, कशा पद्धतीने मागतो बघा आणि कसे पळतात बघा ते रिकाउंटिंग मागताना.
वॉर्डचीच एक पेटी होती, तिथे जेव्हा समरीमध्ये टोटल टाकली जात होती तेव्हा एक आमचे उमेदवार माझ्या जोडीला पण होते, पोखरकर साहेब म्हणून, तर 25 आणि 100 तिथे डिफरंट केला गेला. जिथे सरांना 100 होती तिथे 25 दिले आणि त्यांना 100 दिले. हे निदर्शनात येऊन आम्ही सर्व उमेदवार निवडणूक अधिकाऱ्यांकडे पोहोचलो आणि आम्ही त्यांच्याकडनं दाद पण मागितली की याच्यावर काहीतरी तुम्ही कारवाई करा. तर ते आम्हाला तिथे उत्तर दिलं का तुमच्या म्हणण्यानुसारच आम्ही करतो, तुम्ही बसा शांतपणे. तर आम्ही बसलो आणि मी पण जय सहकार पॅनलचीच आहे.
विजयी उमेदवार आहे आणि ज्या सरकार जसा आम्हाला मतदारांनी जो विश्वास दाखवला, जो आमचा 6 जणांवर जय सहकार पॅनलचा, तसेच इतरही निवडून दिलेले उमेदवार, तर आम्हाला एकच का पारदर्शक जी निवडणूक आहे ती व्हावी परत फेर मतमोजणी. आणि सर आमचे पॅनल प्रमुख बोलतीलच याच्यावर.
आपण सांगितलंय पारदर्शकता घडली नाही. मित्रांनो, हे तर रिकाउंटिंग मागतो, मी तर परत निवडणुका घेण्याची मागणी करतो, कारण ज्या निवडणुकीत प्रकार घडला तो पैशाचा वापर जास्त केला गेला आणि त्यांनी प्रत्येक बूथवर आपली माणसं पैसे घेऊन कार्ड वाटण्यासाठी ठेवली होती. त्याच्यामुळे आमचे जे विचार आचार तिथं मारले गेले आणि लोकांना पैसा दाखवून वोटिंग ती घेतल्या गेली. आणि खरंच सरांनी सांगितल्याप्रमाणे जेव्हा आम्ही काउंटिंग करत होतो किंवा काउंटिंगच्या वेळेस होतो त्यावेळेस तिथं मत चोरी झाली, कारण मला जिथं 25 मतं होते तिथं 5 करण्यात आले आणि बाकीच्यांना जिथं 25 होते तिथं 125 दाखवण्यात आले. असे अनेक प्रकार उघडकीस येऊनही त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. तरी माझं मत आहे रिकाउंटिंग तर झाली चांगलीच गोष्ट आहे, पण फेर निवडणुका जर झाल्या तर खरंच पारदर्शकता किंवा लोकांनी सभासदांनी दिलेला कौल उघड होईल. मी एवढं बोलून दोन शब्द संपवतो. जय.
25 वर्ष कार्यरत होतो आणि आता TR मध्ये मुकादम काम करत आहे. मी गेली महिनाभर स्वतः माझे पोस्टर बॅनर प्रत्येक ज्या ठिकाणी बॅनर पोहोचू शकत आहे तिथे मी एकटा पोहोचलो. मी स्वतः माझा प्रचार करत असताना मला एवढं जवळ पोहोचली की लोक पुढे म्हणतात मी तुम्हाला साहेब मतदान केलं, मग मतं गेली कुठं? आणि मला फक्त 592 मतं पडतात. लास्ट टाइमला मला पहिल्याच राऊंडला 1608 मतं होते. गेल्या वेळेस पण मी उमेदवार म्हणून उभा होतो बँकेच्या, आणि त्यावेळेस मला 592 मतं. एवढी चोरी दादरच्या ठिकाणी सर्रास पैसे वाटत होते बूथवरती शाळेच्या बाहेर. तिथे महापौर पण येऊन गेल्या, माझे महापौर. तिथे हा सगळा प्रकार चालू होता. मी सुद्धा डोळे होते एकदम अक्षरशः निर्णय होता की असं वाटतं की मी तर म्हणतो पुन्हा इलेक्शन घ्यावं. पण आम्ही जर वेळोवेळी तुम्हाला सांगत होतो प्रत्येक आणि आतमध्ये मतमोजणीच्या ठिकाणी टेबल नंबर 45 वरती जी PRO असते ती सारखी फोनवरती बोलत होते सतत. आणि फायनल करताना 3 ते 4 वेळा तिने फायनल फायनल पेपर आणि तरी लिहिते ते तिने एक पेपर मला फायनल बनवायला 2-2.5 तास घेतले, 2 ते 2.5 तास फायनलचे. मग तुम्ही एवढा घोळ केला तिथे, हा खूप निर्घृण आणि हलकट नीचपणा आहे. ह्याचा कुठेतरी शोध लागला पाहिजे. मतं जर चोराने पाहिजे कुठं मला असं वाटतं अन्याय झालं पाहिजे. हे मतं चोर सापडले पाहिजेत आणि त्या पूर्ण ठेवायला लागला पाहिजे आणि त्या कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. मी या मताचा आहे.
मला 5040 मतं मिळाले आणि 14 उमेदवार 6256 ला निवडून आला. जवळजवळ 1200 मतांचा फरक होता. आणि याच्यात अवैध मतपत्रिका 3386 होत्या. या 3386 मतपत्रिका ज्या अवैध होत्या त्या कशा प्रकारे झाल्या, तर बऱ्याचशा इथे 15वा स्टॅम्प कपबशी या चिन्हाला देण्यात आलेला होता असं मला निदर्शनास आलं 83, 84 आणि 85 नंबरच्या टेबलला. तर एवढ्या मतं ज्या बाद झालेल्या आहेत त्या सगळ्या आमच्या सहकार पॅनलचेच मतं होते, ते जे सहकार पॅनलचेच मतं होते, जे सहकार पॅनलने घेतलेले असा माझा ठाम विश्वास आहे. मी 8 ते 10 हजार मतांची तयारी केलेली. मी लोकांपर्यंत दिवस रात्र गेलो. मतदानाचा रिझल्ट लागल्यानंतर दर दिवशी सकाळी मी जेव्हा उठतो त्यावेळी खरंच मनाला अशी हळहळ होते की मी एवढ्या लोकांपर्यंत पोहोचलो, एवढ्या वर्ष लोकांचे कामं केले, तरी देखील अशा प्रकारे जर चिटिंग होत असेल तर मग हे खरोखर लोकशाहीला मारक आहे. तर माझा पूर्ण घुमरे साहेबांना पाठिंबा आहे, त्यांच्या विचारांना पाठिंबा आहे. तुम्ही सगळेजण यांना वाचा फोडाल अशी आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.
ज्ञानेश्वर आसाराम भालेराव, मी एक उमेदवार आहे, स्वाभिमान पॅनलचा मी उमेदवार आहे. 90 टेबलवर असं घडलं होतं की तिथे माझं वोटिंग 65 आणि तिथे दाखवलं फक्त 13. मी स्वतः पकडलं आणि समोरच्या टेबलवर त्याला फक्त 113 वोटिंग होती, तिथे डायरेक्ट 197 दाखवली. आम्ही असे 3 टेबल पकडले. एका टेबलवर 121 होते, त्याचे 81 होते, तिथे 122 झाले. जिथे एकही नव्हता तिथे 194 झाले. ही सर्व लोकांनी तिथे आणि आम्ही तुमच्या निदर्शनात आणून दिलेलं आहे. तर माझं असं म्हणणं आहे की ते पॅनल बादच करून टाकायला पाहिजे. जे चोरी करतं त्याला बाद केलेलं ते शक्य आहे, कारण हे लोकांनी पैसे चालून सर्व केलेलं आहे. मग आमची मेहनत कुठे गेली? आम्ही मेहनतीने केलं, आम्ही मेहनतीने फिरलो, आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो. हे कुठेही न जाता, कुठेही काही न करता यांचं पॅनल कसं काय आलं? याचाही एक गैरव्यवहार झालेला आहे. आणि निवडणूक आयोग काळे साहेबांना आम्ही 3 वेळा सांगितलं की ते बोलले आम्ही आमची कारवाई करतो, तुम्ही बसा. आणि कुठलीही कारवाई न करता त्यांनी डायरेक्ट उमेदवारांना घोषित केलं. हे मोठी चूक आहे, याच्यावर न्याय व्हावा आणि घुमरे सरांना माझा पुरेपूर पाठिंबा आहे. जे काय करतील ते आम्हाला मान्य आहे. धन्यवाद.
देत आहोत. सत्यमेव जयते, सत्यमेव जयते. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. जय हिंद.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.